नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 7:30 वाजल्या त्या. सकाळी उठल्यापासून बारीक चिरचिर चालू होती. आता थोडंसं फटंगले जरा वातावरण आणि आता माझा स्वयंपाक चालू आहे. इथं मुलांच्या डब्यासाठी कोबीची भाजी केली व थोडंसं तिखट टाकले, नाही तर मिठाचीच केली. चवीपुरतं टाकले थोडं तिखट. कणिक मळून झाली, आता चपात्या करायला लागली. दूध तापवले आणि इथं आम्हाला भाजी करायसाठी भोपळा शिजू घातला आहे. हिरव्या मिरचीचा गरगटा भोपळा करायचा आहे. त्याच्या आधी आता पोरांना डब्यापुरत्या चपात्या करून घेते आणि नंतर परत मग भोपळ्याची भाजी करते.
22 तुला फिरवा जावं लागेल. तुला द्यायचे का 22? असं दूध पियत जावं, जेवत जावं, चपाती संपवून येत जावं. कशाला काल उघडून सुद्धा बघितलं नाही. येड्यावानी करते की काय?
आजी माझा डबा उचलून बघितला.
संपवून यायचं असतं डबा. संपवून
इकडं चालू आहे आता त्याचा डब्बा भरायला.
एक तुकडा मोडून दे.
तुकडा मोडून किती द्यायचा तुकडा मोडून? एक देऊन अजून तुकडा वरनं घालू का थोडा? नाही ग बाया, एवढी खायची ग बाया.
डबाच नाही नको बाल्या तू.
बरं राहू दे बाया, नाही एवढे राहू दे. मला काय उरलेली.
इथं आता आता भोपळ्याची भाजी करायला लागले त्या. भोपळा शिजलाय, त्यातलं हे पाणी काढून घेतले आणि भोपळा चांगला हटून घेतलाय. थोडंसं पीठ टाकले ज्वारीचं आणि बारीक करून घेतलाय भोपळा चांगला. आणि इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलाय. कोबी काढून तेच कढई घेतली आणि तेल गरम व्हायला ठेवले.
गरम
थोडासा लसूण टाकला आहे फोडणीला आणि आता जिरी. तेल गरम झालं नाही बघा चांगलं. हळद. फोडणी चांगली परतली आता. आणि आता बारीक केलेली हिरवी मिरची आणि लसूण. आता हे चांगलं परतून द्यायचे हिरवी मिरची. आणि आता बारीक करून घेतलेला भोपळा. ह्याच्यामध्ये आपल्याला वरण पाणी टाकायचं नाही. भोपळा शिजवताना जे पाणी निघले कुकरमधून तेच टाकायचे. पाणी टाकलं आता.
आणि भाजीला चांगली फोडणी देऊन झाली. आता त्याच्यामध्ये मीठ टाकायचं राहिले आणि आता शेंगदाण्याचं कूट टाकले.
लय कालवा करते ते.
वाटलं थांबली ती वाट बघत बसची.
शांत बसत नाही ते, सारखी कडा कडा करते ते.
झाली आता मस्त अशी भोपळ्याची भाजी. एक 5 मिनटं आता झाकून ठेवून चांगले शिजवून घ्यायची.
सगळं टाकलं का? कोथिंबीर राहिली.
कोथिंबीर राहिली का?
हम्म.
नाही तर सर्वात शेवटी वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर. 10 वाजल्या आणि जेवण झाली ती. आता भांडे घासून घेते. भांडे घासून झाले ती आणि किचन कटा पण सगळा स्वच्छ करून घेतला. आता फरशी पुसून घेते सगळी. सकाळच्या 11 वाजले त्या. घरचं सगळं काम झाले आणि आता मी निघाले माळावर. माळावर आपल्या रानाच्या शेजारच्या रानामध्ये ऊस आहे. त्यांच्याकडनं विकत ऊस घेतला आहे आपण. आपल्याला लावायचं आहे ऊस खाली. टमाट्याचं रान होतं, त्या रानामध्ये लावायचं आहे.
त्यामुळं तिथनंच ऊस तोडून सवाळून आणायचं आहे. एक गडी घेतला आहे भाऊजी आणि एक गडी, असं दोघं जण तोडतेली आणि आम्ही दोघी जणी सवाळणार आहे ऊस. डायरेक्ट सवाळून कांड्या करूनच आणायचं आहे आपल्याला, म्हणजे डायरेक्ट बेणं आयतंच आणायचे. रानात आले की परत हातरून लावायचं नुसतं. वातावरण पण मस्त आहे आज, ऊन नाही काय नाही, शिरवाळा एकदम. ढग येते ते पण जाते ते, काय पाऊस येत नाही. शिरवाळा असल्यामुळे बरं वाटतं रानात, ऊन असलं की दम निघत नाही. आणि आता जसा जसा पाऊस पडन तस तसा माळ सगळा हिरवागार दिसायला लागलाय. गवत उगून यायला लागले आता बारीक. एक 15 दिवसामध्येच माळावर पूर्ण हिरवगार होते. थोड्या दिवसानं गुरे येते ती माळावर चारायला आणायला. घरी पण चिखलाचा पाऊस झाला की वैरण खायला नाही गुरांना. हे काय असं गवत आले आता बारीक बारीक आले आले आता माळावर. टमाट्याच्या रानापाशी आली. टमाट्याकडे बघू जरा कसा आला कसं नाही. टमाटर लावल्यापासून काही टमाट्याकडे आलीच नव्हती परत. चांगला आलाय टमाटा, जरा मध्ये तुटाळा झाले. आणि आता आपल्या ह्या टमाट्याच्या राणा शेजारीच म्हणजे इथं हे ऊस घेतलाय. हे चालू सुरूच लावलेलं आहे. ह्याच्यावरी वरच्या कोपऱ्याची दिसतोय पलीकडं देवीच्या मंदिराच्या अगदी शेजारी तिथला ऊस घेतलाय. आणि इथं गोसावळ्याचा वेल चांगला आलाय, फुलं लागली ते आता. कधी लावलेला आहे ही वेल? खरबूज लावताना लावला होता. खरबुजाचा वेल उपटताना इकडं चढवला होता झाडावर. चांगला आलाय. आता फुलं लागली ह्याचा अर्थ आता गोसावळी पण लागतीलच. अशी फुलं लागली ती. हे तर ऊस आहे ही. आता हे तोडून सवळून आपल्याला डायरेक्ट बेना खांडूनच न्यायचं इथनं. इकडं ऊस तोडायला चालू आहे, सवळायला चालू आहे. आणि मी पण आल्यापासून सवळत होती, आता तोडायला बसली. आणि अशा कांड्या करायच्या त्या एक डोळी, असं एक डोळी खांडलाय. आता आम्ही ऊस खांडायला बसली. तोडून बऱ्यापैकी टाकलाय आणि सवळण पण झालं. चला आता बेना खांडून घेते. आता वाजले त्या आणि बऱ्यापैकी बेनं तोडून झाले.
मोठं मोठं चार ढिगार लागले तर सवळून पडले बऱ्यापैकी. चला, आता आम्ही निघालोय घरी जेवण करायला. वारं सुटले आणि बारीक चिरचिर पण चालू आहे. भरपूर वारं आहे, पण बरं वाटतंय. उसाच्या कडेला उकडतंय. वारं सुटल्यापासून बरं वाटायला लागलं जरा. हे काय रान बघा बोल, कंटिन्यू टिपका चालू आहे बारीक. धड अंग पण वला होत नाही आणि धड मोठा पण येत नाही, पण कंटिन्यू चालू आहे. चला, जाऊ आता घरी, जेवण करून परत माघारी येऊ. आलोय दुपारनं जेवण करून आता. चला, आता परत बसते अजून बेनं खंडायला. ढिगारा पडलाय मोठ्याच्या मोठा सवाळून. 4 वाजले त्या. 6 वाजले त्या. आता सुटी केली आणि बऱ्यापैकी बेन आपलं तोडून झाले. चला, आता घरी जायचं आता. आज दिवसभर तोडलं, आता उद्या न्यायचं हे बेनं लावायला सगळं खाली कॅरेटाने भरून. चला, जाऊ आता घरी. घरी आले मी आताच आणि पाण्याची लाईट आली आता 4 वाजता. मी यायच्या आधीच आत्यानं पाणी भरलं होतं. आता मी आले आले लागले स्वयंपाकाला. आधी पहिल्यांदा आता दूध तापायला ठेवले सकाळचं. संध्याकाळी काय आमची म्हैस धार देत नाही, एका टाईमवर आलेली आहे. चला, आता काहीतरी भाजी टाकते आणि चपात्या किंवा भाकरी काय खायचे विचारते सगळ्यांना आणि मग करते. त्याच्या आधी आता बघू भाजीसाठी काय करायचे काय नाही. तर दोडक्याची भाजी करायची ठरली. मोकळी भाजी करायची दोडक्याची. दोडक्याच्या शिरा काढते आधी, दोडका बारीक चिरून घेते. दोडक्याची भाजी टाकली खाली शेगडीवर, त्यात थोडीशी मटकीची डाळ टाकली आणि पाणी टाकले गरम करून, म्हणजे दोडका चांगला शिजल. आणि पाण्याची लाईट आहे, त्यामुळे शेगडीला जास्त पावर नाही, झाकून ठेवली.
आई बघ, माझी मागापासून.
कणिक मळून घेतली आणि इकडं कणिक मळून ठेवून आता मी पोरांचा अभ्यास घ्यायला लागली आधी, कारण माझा पूर्ण स्वयंपाक, जेवण, सगळं घरातलं काम असतं, पोरं झोपते ती. त्याच्यामुळे म्हटलं आधी चपात्या करायच्या आधी पोरांचा अभ्यास घ्यावा. आणि बाल्या आत्ताच शाळेला चाललाय, त्याच्यामुळे त्याला काही एवढं जमत नाही, त्यामुळे त्याला शिकवावं लागते. बऱ्यापैकी करतोय बाल्या प्रयत्न, पण थोडंसं ध्यान दिलं की मग लिहितो चांगलं. आता त्याला आज 19 शिकवले काढायला, काढले चांगलं. बाळा येते ना लिहायला? चांगलं लिहा हो. आता आधी पोरांचा स्वयंपाक, सॉरी, पोरांचा अभ्यास घेते आधी आणि नंतर परत.
आई
झोप लागली और का? तेवढं पान लिहा, जेवण करा आणि मग झोपायचं.
मला जेवण नाही करू वाटत.
जेवण नाही करू वाटत का र? आणि तर अभ्यास घेत घेत शेंगा खाल्ल्या त्या भाजलेल्या शेंगा भाजल्या होत्या आत्यानं आताच. चला आता बाल्या करतोय अभ्यास, आता मी चपात्या करून घेते. आणि आता आमचा आदू वाट बघतोय, आई कधी मोबाईल देते, मी कधी अभ्यास करतोय. त्याचा ग्रुपवर आलेला आहे मोबाईलवर अभ्यास. चला त्याला मोबाईल देते आणि मी चपात्या करून घेते. आणि आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.